आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Vanjari समाजसेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संलग्न राष्ट्रीय जयंती उत्सव समिती या राज्यस्तरीय राष्ट्रीय संघटनेच्या वतीनं एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला राष्ट्रसंत भगवान बाबा यांची एकशे एकोणतीसावी जयंती तपोवन नाशिक लक्ष्मीजी मंगल कार्यालय या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय वंजारी समाजाचे प्रतिनिधी, संघटना पदाधिकारी यांचा वंजारी समाज चिंतन मेळावा लक्ष्मणजी मंगल कार्यालय तपोवन नाशिक या ठिकाणी संपन्न झाला. महाराष्ट्र राज्यासह तेलंगणा, कर्नाटक, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यांमधून संलग्न प्रतिनिधी उपस्थित होते. चिंतन मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर एकनाथराव ढाकणे, प्रदेशाध्यक्ष वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान हे होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तुकाराम सांगळे, राष्ट्रीय सचिव यांनी केले. सर्व मान्यवरांचे सहर्ष स्वागत शामराव गीते, मायाताई बुरकुल, नामदेव सानप यांनी केले. या प्रसंगी या चिंतन मेळाव्यामध्ये राष्ट्रीय स्तरावरील मान्यवर प्रतिनिधी, आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य समाजासाठी करत असलेल्या मान्यवरांचा माजी आमदार बाळासाहेब सानप, नाशिक प्रदेशाध्यक्ष एकनाथराव ढाकणे यांच्या हस्ते राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले. तसेच राज्यस्तरीय सोळा समाजबांधव प्रतिनिधी यांना वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असल्याबद्दल राज्यस्तरीय समाजभूषण देऊन सन्मानित केले. बाळासाहेब सानप, माजी आमदार नाशिक यांनी समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील पुरस्कारार्थींचे हार्दिक अभिनंदन केले आणि संघटनांना सर्वतोपरी मदत करण्याचे ठरावात मान्य केले असून या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष एकनाथराव ढाकणे यांनी सभेचा उद्देश विशद करून वंजारी समाजाच्या न्याय हक्काच्या प्रश्नांवर चिंतन होणं काळाच्या दृष्टीनं गरजेचं आहे. समाज प्रगत व्हावा, समाजाचे प्रश्न शासन दरबारी अवगत व्हावेत या प्रतिक्रिया दिल्या. मेळाव्यामध्ये प्रामुख्यानं राष्ट्रसंत भगवान बाबा यांची जयंती आणि पुण्यतिथी महाराष्ट्र शासनाने अधिकृतपणे साजरी करावी, वंजारी समाजाचे दोन टक्के आरक्षण असून त्यामध्ये वाढ करावी, सध्याचे मुंबई नाका महामार्ग बसस्थानक नाशिक या स्थानकास क्रांतीवीर वसंतराव नाईक यांचे नामकरण करण्यात यावे, समस्त वंजारी समाज बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या भगवानगड तात्काळ लालपरी बस दैनंदिन सुरू करावी, वंजारी समाजाच्या न्यायप्रश्नांसाठी आणि समाजाला उन्नत बनविण्यासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ तात्काळ सरकारनं गठीत करावे अशा प्रकारचे ठराव या ठिकाणी सादर केले असता उपस्थित मान्यवर प्रतिनिधी यांनी सदर ठराव टाळ्यांच्या गजरात मंजूर करून महाराष्ट्र शासनाकडे तात्काळ पाठवावेत आणि सरकारने योग्य दखल न घेतल्यास जनतेच्या न्यायालयात जाऊन सरकार बरोबर संघर्ष करावा अशा प्रकारचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय स्तरावरील नेमणुका शशिकांत घुगे, तुकारामजी सांगळे यांनी जाहीर केल्या. राज्यस्तरीय अनेक पदाधिकाऱ्यांच्या निवडी या ठिकाणी घोषित करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी नाशिक, अहिल्यानगर, बीड, वाशिम, हिंगोली, परभणी, संभाजीनगर, पुणे, मुंबई, ठाणे यांच्यासह माजी आमदार बाळासाहेब सानप नाशिक, दादासाहेब मुंडे बीड, सुधाकर गर्जे वाशिम, तुकारामजी सांगळे, शशिकांत घुगे, नामदेवराव सानप, शामराव गीते, मायाताई बुरकुल, विनोद केकाण, वंजारी क्रांती सेनेचे ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, सुरेश सांगळे, रामनाथ आव्हाड, भाऊसाहेब सानप यासह राज्यातील विविध भागातून संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक भागातून संघटनेचे पदाधिकारी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विनोदजी केकाण यांनी भरघोस अशी मदत केली, त्याबद्दल राष्ट्रसंत भगवान बाबा प्रतिष्ठानचा पुरस्कार देऊन सन्मान केला. आभार प्रदर्शन शामराव गीते यांनी केले.
सत्कार या ठिकाणी होतोय.
नाशिक शहरामध्ये कुंभनगरीमध्ये भगवान बाबाच्या जयंती निमित्त आयोजित केलेल्या वंजारी समाजाच्या मेळावा, या मेळाव्यासाठी देश आणि देशाच्या बाहेरून वेगवेगळ्या राज्यातनं अनेक मान्यवर आलेले आहे. प्रमुख मान्यवरांची आज इथं बैठक आहे. या बैठकीसाठी पुढील ध्येय, धोरणं, नियम, एकमेकाची ओळख, एकमेकाला मदत, एकमेकाला सहकार्य करण्याचं काम या मेळाव्याच्या माध्यमातून होणार आहे. यामध्ये प्रभाकरजी धात्रक आणि सर्व मंडळी यांनी चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेब चांगले, जे दर बारा वर्ष दरवर्षी रामरथाचा नाडा बदलीत असतात, रामरथाची सेवा करीत असतात, त्यांचं जे कार्यालय त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे.
एकशे एकोणतीसावी जयंती आज तपोवन नाशिक या ठिकाणी वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान राष्ट्रीय जयंती उत्सव समिती या पदाधिकारी आणि वेगवेगळ्या मान्यवर प्रतिनिधी आणि देशाबाहेरून देशामधून वेगवेगळ्या राज्यामधून आलेले प्रतिनिधी या सर्वांच्या उपस्थितीत यशस्वी संपन्न झाली. त्याचबरोबर आत्मचिंतन बैठक आणि यशस्वी मेळावा या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता. या मेळाव्यामध्ये संपूर्ण राज्यामधून आणि राज्याबाहेरील देशातील वेगवेगळ्या राज्यामधून या ठिकाणी वंजारी समाजाचे संघटन चालवणारे वेगवेगळे प्रतिनिधी मोठ्या संख्येने हजर होते. या ठिकाणी प्रामुख्याने राष्ट्रीय स्तरावरील आठ मान्यवर प्रतिनिधींना राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केलेला आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे समाज बांधव सोळा मान्यवर प्रतिनिधींचा समाजभूषण राज्यस्तरीय पुरस्कार देऊन आपण या ठिकाणी सन्मानित केलेला आहे. त्याचबरोबर रेणुका माता मंडळाच्या वतीनं या ठिकाणी अपंग मूकबधीर विद्यालयांना यशस्वी अशी मदत करून त्या ठिकाणी उत्तरदायित्व दाखवण्याचा प्रयत्न सामाजिक संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी माजी आमदार बाळासाहेब सानप साहेब, त्याचबरोबर बीडचे दादासाहेब गीते, त्याचबरोबर वाशिमवरून आलेले गर्जे साहेब, अनेक मान्यवर प्रतिनिधी अहिल्यानगर, नाशिक आणि महाराष्ट्रातील पुणे या परिसरातून आलेले सर्व पदाधिकारी आणि तेलंगणा राज्यातून विशेष करून आलेले आमच्या भगिनी, राष्ट्रीय स्तरावरील महिलांच्या निव नेमणुका आणि राज्यस्तरीय वेगवेगळ्या राज्यामध्ये वंजारी समाजाचं संघटन जोरात वाटचाल व्हावी या उद्देशाने आम्ही वेगवेगळे ठराव या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. प्रामुख्याने राष्ट्रसंत भगवान बाबांची जयंती आणि पुण्यतिथी महाराष्ट्र शासनाने अधिकृतपणे साजरी करावी. त्याचबरोबर नाशिक ते भगवानगड शिवशाही बस लालपरी स्वरूपात उपलब्ध करून द्यावी. व्ही एन नाईक साहेबांचं नाव महामार्ग बस स्थानक नाशिक या ठिकाणी नामकरण करावं. वंजारी समाजाच्या आरक्षणामध्ये वाढ करावी आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वंजारी समाजाच्या मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह निर्माण करावं. अशा प्रकारचे ठराव टाळ्याच्या गजरात या ठिकाणी सर्व प्रतिनिधींच्या उपस्थितीत मंजूर करण्यात आलेले आहेत आणि नजीकच्या काळात राष्ट्रसंत भगवान बाबांच्या साक्षीनं आशीर्वादानं या ठिकाणी जाहीर करतो की हे ठराव मंजूर न झाले.
राष्ट्रीय जयंती उत्सव समिती तथा वंजारी समाज क्रांती सेनेच्या वतीने आणि वंजारी सामाजिक प्रा प्रतिष्ठानच्या वतीने आज जो संत भगवान बाबा यांच्या जयंतीनिमित्ताने जो एक मेळावा आयोजित करण्यात आलेला होता समाजाचा, त्या समाजाच्या मेळाव्यासाठी विविध राज्यातून विविध जिल्ह्यामधून अनेक मान्यवर इथे उपस्थित झालेले झालेले आहेत. त्यांचे यथोचित सन्मान या निमित्ताने आज करण्यात आलेला होता. खरं तर आज संत भगवान बाबा यांची जयंती उत्सव साजरा करीत असतानाच आज आमच्याच इथे संत भगवान बाबा यांची एक मिरवणूक काढण्यात येत आहे. ती म्हणजे मखमलाबाद नाक्यापासून प सॉरी मालेगाव स्टँडपासून तर ड्रीम कॅस्टल सिग्नलपर्यंत संत भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीने एक भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे आणि सहा वाजता ड्रीम कॅस्टल येथे त्यांचं प्रतिमापूजन मोठ्या स याच्यात उत्साहात होणार होणार आहे. आज आपण जर बघितलं असेल तर समाजातील विविध क्षेत्रामध्ये काम करणारे मान्यवर येथे उपस्थित होते. या मान्यवरांचा एक यथोचित सन्मान आज राष्ट्रीय जयंती उत्सव समिती तथा वंजारी समाज क्रांती सेनानी वंजारी संघटनेच्या वतीने करण्यात आलेला आहे. या निमित्ताने जे काही ठराव पारित करण्यात आलेले आहे यामध्ये विशेषतः जे नाशिक जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं असेल, केवळ नाशिक जिल्हाच नव्हे तर देशभरामध्ये राज्यभरामध्ये वंजारी समाजाच्या मुलांना वसतिगृह उपलब्ध करून देणे असतील, आश्रमशाळा उपलब्ध करून देणे असतील किंवा त्यांच्या राहण्याची व्यवस्था करणे असेल. त्यामध्ये दुसरं असं आहे की संत भगवान बाबा यांची जयंती आणि पुण्यतिथी शासन दरबारी कशी करण्यात येईल, त्याच पद्धतीने क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक यांचं नाव मुंबई नाका येथील बस स्थानक जे महामार्ग बस स्थानक आहे, या महामार्ग बस बस स्थानकाला क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक यांचं नाव देण्याबाबत एक ठराव करण्यात आलेला आहे. आणि सदरील ठरावाच्या अनुषंगाने अनेकदा माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, परिवहन मंत्री साहेब असतील यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. जर त्यांनी लवकरात लवकर सदरील आमच्या ठरावाचा विचार करून जर त्यांनी महामार्गाला नाव दिलं नाही, तसंच जे शासन दरबारी जर संत भगवान बाबा यांची जयंती पुण्यतिथी साजरी झाली नाही तर इथून पुढे वंजारी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असं या निमित्ताने आम्ही आवाहन करीत आहोत.
राष्ट्रीय जयंती उत्सव समिति की तरफ से आज हमारे को यहाँ पे बुलाया गया है. बहुत ही अच्छा पावन प्लेस पे, एक तपोवन पे एक अच्छा प्रोग्राम किया गया है, जो एक वंजारी समाज को एक जगाने का प्रोग्राम है, जो सही में भी अभी जो है ना, जिस जो हालात में चल रहे हैं हमारे वंजारी समाज, उसको है ना थोड़ा और आगे पुशअप करने की ज़रूरत है. हम चाहते हैं कि और भी आगे इसके इसको धक्का मिले, थोड़ा और भी ये आगे बढ़े, बढ़ना चाहिए भी, हम ये चाहते हैं. और मैं आप शशिकांत घुगे जी का, अपने माया ताई का, एकनाथ ढाकने जी का एंड नाना जी का, सभी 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 का, आप सभी को मैं दिल से धन्यवाद करती हूँ, जो इन्होंने हमें इस काबिल समझा और यहाँ पे हमें मुझे बुला के पुरस्कार सम्मान KIA. Thank you so much.
अध्यक्ष डॉक्टर शशिकांतजी घुगे हे काही आजारपणाने त्रस्त असल्यामुळे ते येऊ शकले नाही, तर त्यांची कमी खूप आम्हाला भासली. त्यांचे खूप मोलाचे सहकार्य आहे. अगदी म्हणजे पहिल्यापासून त्यांची जी जिद्द आणि तळमळ समाजासाठी लढण्याची आहे ती अशी कोणाचीच नसेल असे मी सांगते. आणि बाहेरून येणाऱ्या परराज्यातील तेलंगणा असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, सगळ्या लोकांचे मी आभार मानते. त्यानंतर आपले राम नागरे सर औंढा नागनाथवरून आले, त्यांचे पण मी आभार मानते. आणि एवढे दोन शब्द मी.
विनंतीला मान देऊन अनेक राज्यातून अनेक मान्यवर उपस्थित झाले. त्यामध्ये प्रामुख्याने तेलंगणामधून आमच्या बंधू आणि भगिनी असे अकरा मान्यवर येथे उपस्थित झालेले आहे. त्याचप्रमाणे कर्नाटक येथून सुद्धा आपले पाच समाज बांधव उपस्थित आहे. त्याचप्रमाणे गुजरातमधील तीन चार समाज बांधव उपस्थित आहे आणि त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रातून अहिल्यानगर असेल, बीड असेल, पुणे असेल, त्याचबरोबर मुंबई असेल, या सर्व जिल्ह्यातून अनेक समाज बांधव आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याबद्दल मी समितीच्या वतीने सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व आभार मानतो.
सूत्रसंचलन म्हणून माझे मित्र एक सूत्रसंचलन करणारे निलेशजी पर्वत संगमनेर हे आले, त्यांनी.